ओम काळेश्वरी. उद्या तीस एप्रिल, वार बुधवार, उद्या अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. हा दिवस खूप मंगलमय आणि शुभ दिवस असतो. तर उद्या काय करायचंय, पितळी भांड्यामध्ये गाईचं दूध उकळायचंय. ते दूध उकळल्यावर त्याच्यामध्ये तांदूळ आणि साखर टाकायची, त्याची खीर बनवायची. ती खीर आपल्या घरातील देवांना दाखवायचे. अन्नपूर्णाला पण त्या खीरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि ती खीर प्रसाद म्हणून आपण खायचे. आणि त्या पितळी भांड्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी यापैकी एक घ्यायचे आणि गच्च भरून एक साईडला ठेवून द्यायचे. पहा, तुमच्या घरामध्ये वर्षभर अन्नधान्याला कधीच कमतरता पडणार नाही. तसंच उद्या उद्या आपण आपल्या घरातील कुलदेवतेला आंब्याचा नैवेद्य पण दाखवायचा आहे आणि आपले इष्टदैवत, आराध्य दैवत यांना पण आंब्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपले जे पितृ आहेत त्या पितरांना पण आपण आंब्याचा नैवेद्य, रसाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि उद्यापासून आंबा रस खायला आणि आंबे खायला सुरुवात करायचे. ओम काळेश्वरी.